नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट, चविष्ट आणि एक वेगळी अशी डिश घेऊन आले, ती म्हणजे चिली ऑइल. चायनीजमध्ये हे चिली ऑइल खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि खूप चविष्ट लागतं, म्हणून मी आज म्हटलं चला तुम्हाला करून दाखवते. हे तुम्ही स्नॅक्सवरती टाकून किंवा कुठलेही सी फिशमध्ये स्टार्टर असेल त्यावरती टाकून, चिकनवरती टाकून किंवा डम्पलिंग्स किंवा मोमोजवरती टाकूनसुद्धा खाऊ शकता. चला, इतकी अप्रतिम रेसिपी आणि अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिली फ्लेक्स. मी इथे चिली फ्लेक्स घेतले आहेत, त्यामध्ये बारीक चिरलेले चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक अर्धा इंच आलं मी इथे बारीक अगदी चिरून घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि इथे आपण लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. ऑलरेडी आपण चिली फ्लेक्स वापरले आहेत, पण थोडं झणझणीतपणा येण्यासाठी लाल मिरची पावडर वापरत आहे. आणि ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत गरम केलेलं तेल. आता हे तेल जे आहे ते वरतून टाकायचं आहे. सगळं तेल एकदम नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि छान असे बुडबुडे येतात ह्याला. ते बुडबुडे थोडेसे शांत झाले की मिक्स करून घ्यायचं आहे आणि उरलेलं तेल आहे ते पुन्हा ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये सोया सॉस आणि तिळाचा देखील वापर करू शकता, परंतु ज्याप्रमाणे ओरिजिनल तेल जे बनतं चायनीजमध्ये ते ह्याच प्रकारे बनलं जातं, म्हणून मी त्याचप्रमाणे बनवून तुम्हाला दाखवत आहे. नक्की करून बघा, तुम्ही हे भाताबरोबर किंवा अंड्यावरती टाकूनसुद्धा खाऊ शकता. खूप छान अप्रतिम असं हे बनवून तयार होतं. तुम्ही हे फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस सहज स्टोअर करून ठेवू शकता. फक्त काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं. आता हे बघा, पुन्हा उरलेलं जे तेल आहे ते मी पुन्हा ह्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे मिश्रण गरम आहे, थंड झाल्यानंतर ते छान असं मुरतं, त्यानंतर तुम्ही ते खायला घेऊ शकता. आता जे गरम तेल टाकलं त्यामध्ये मिरची जी आहे ती चांगली अशी एकजीव होते, त्यानंतर आपण हे सर्व करू शकतो. खूप टेस्टी आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. हे चिली ऑइल वापरून मी बऱ्याचशा रेसिपी बनवल्या आहेत, त्यातल्या काही रेसिपी आता पुढच्या दिवसामध्ये मी अपलोड करेलच. सो तुम्हाला त्या रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला नक्की subscribe करा. I think next रेसि रेसिपी जी आहे ती आपण ह्याचं ह्यापासून सॅलड कसं बनवायचं, सॅलडवरती कसा ह्याचा वापर करायचा त्याची मी बनवून घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि दुसरा पुन्हा मी चिली सॉस बनवला होता, त्यामध्ये बघा तीळ वापरले होते, तर तीळसुद्धा खूप छान लागतात आणि आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही तिळाचा वापर नक्की करू शकता, खूप छान लागतात हे सुद्धा. चला तर आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की मला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.